तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे वाळवणातली नाचणीचे पापड. नागिली म्हणा का नाचणी म्हणा, आमच्याकडे नाचणीच म्हटल्या जाते. आज हीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. अगदी दोन तीन पटीनं फुलणारा, प्रत्येक गृहिणीला जमतील असे हे नाचणीचे पापडाची रेसिपी आहेत आणि शंभर टक्के सांगते तुमचा एकही पापड तुटणार नाही. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करीत आहे आणि आजच्या व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करत आहे. तर नाचणीचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी नाचणी घेतलेली आहेत. नाचणी तुम्ही कितीही वापरा, फक्त पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता जरी स्वच्छ दिसत असली नाचणी तुम्हाला तरी पाणी टाकताच तुम्हाला दिसणार असे किती घाण असते त्यामध्ये. चांगलं आपल्याला एक ते दोन तीन पाण्याने चांगलं चार पाच पाण्याने नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची. प्रत्येक वेळेस नाचणीत पाणी टाकताच असं काळपट पाणी येते. जोपर्यंत आपल्याला नाचणीमध्ये चांगलं नितळ पाणी येत नाही तोपर्यंत नाचणीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता एकच एकदाच पाणी टाकले मी इथं, तरी पाहू शकतात किती काळपट पाणी आलं आहे तिथं. त्याला खूप माती किंवा घाण असते त्यामध्ये, म्हणून आपल्याला चांगला पाच ते सहा पाण्यानं नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची. खाली चाळण ठेवायची आहे की ते आपण जर नाचणी जर पडेल तर चाळणीतच राहील आणि बाजूचे वरवरचे ते घाण असते, खराब नाचणी असते, ते आपण साईडला राहून जाईल, ते आपल्याला फेकूनच द्यायचे. तर पाहू शकता दुसऱ्या वेळेस पाणी टाकलं तरीसुद्धा आपलं किती गढूळ पाणी आलं आहे त्यामध्ये. पुन्हा आपल्याला चोळून घ्यायची. जेवढं तुम्ही चोळसाल नाचणीला तेवढी आपली नाचणी पटकन स्वच्छ होईल. हे सुद्धा पाणी आपल्याला पूर्ण फेकून द्यायचं आहे, कारण खूपच गढूळ पाणी आहे, माती असलेला वरतून खूपच आपल्याला स्वच्छ दिसत असते नाचणी आणि पाणी टाकताच त्यात किती घाण असते हे तुम्ही पाहू शकतात. तर आता हे नाचणीला आपल्याला अजून चार पाच पाण्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे. जोपर्यंत आपल्या नाचणीमध्ये नितळ पाणी येत नाही पूर्ण स्वच्छ, तोपर्यंत आपल्याला नाचणी धुवून घ्यायची आहे. हे नाचणी स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला दोन दिवस भिजत घालायची. कोणी कोणी एक दिवस पण भिजत घालते, पण मी या ठिकाणी दोन दिवस नाचणी भिजत घालणार आहेत. त्याने छान छान असं आपल्या नाचणीला मोड येतात, त्यामुळे मी नाचणी चांगली दोन ते चांगले चार पाच पाण्यांना स्वच्छ धुवून दोन दिवस भिजत घालणार आहे. आता पाहू शकता किती नितळ पाणी आलं आहे, म्हणजे आपले नाचणी ही व्यवस्थित धुतल्या गेली. तर याला झाकण ठेवून द्यायचं आहे. मी दोन दिवसासाठी नाचणी भिजत घालून घेणार आहे. हवं असल्यास तुम्ही एका दिवसासाठी पण इथं नाचणी भिजत घालू शकता. त्याला छान असं बारीक मोड येतात, पण माझा तो व्हिडिओ स्किप झाला आहे. बारीक मोड आल्यानंतर त्याला नाचणीला सुकवायची, फॅनखाली सुकवायची आणि पिठं तयार करून आणायची आहेत. तर आता हे नाचणी दोन दिवसानंतर पाहू शकतात तुम्ही. आता नाचणी असं वरतून फेस आला आहे त्याला दोन दिवसानंतर. हे सुद्धा पाणी आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे. पुन्हा गाळल्यानंतर पुन्हा ते नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, नंतरच त्या कापडामध्ये आपल्याला बांधून घ्यायची आहेत. म्हणजे छान असं बारीक बारीक त्याला मोड येतात. मोड आल्यानंतरच आलेले चांगले असतात नाचणीला. खूप जास्त मोठे नाही, बारीक जरी मोड आले तरी चालतात. नाचणी दोन दिवस भिजत घातल्यामुळे खूप छान असं मोड येऊन जातात त्याला. तर खाली मी बेडशीटच घेते, तुम्ही हवं असल्यास कॉटनची ओढणी किंवा साडी काय जे असेल कापड तुमच्याकडे त्यात नाचणीला बांधून ठेवायची आहे. रात्रभर फक्त बांधून ठेवायची, कारण दोन दिवस पाण्यात भिजत घातली होती, एक दिवस त्याला बांधून घ्यायची. खूप छान असं बारीक मोड येतात त्याला. तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, तो तुम्हाला दाखवू शकले नाही. डायरेक्ट मी आता पीठच दाखवणार आहे.
तिथं मी नाचणीचं पीठ तयार घेतलं आहे. नाचणीला बांधल्यानंतर सुकवायची, त्याला बारीक मोळ येतात आणि गिरणीवरून दळून आणायची. आता हे पीठ कसं तयार करायचं ते पण तुम्हाला मी ते सांगणार आहे. एक टोपली घेतली खाली किंवा घमेलं काही घ्या, एक पातळ ओढणी किंवा साडी किंवा कुठलंही पातळ कापड घ्यायचा आणि टोपलीला बांधून घ्यायचा, म्हणजे हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बरंच जण न गाळताही पापड केल्या केल्या जातात, पण त्याचा रंग खूप डार्क येतो, म्हणजे काळपट येतो. पण तसा न येता मी थोडंसं गाळून घेणार आहे पीठ, म्हणजे अगदी लाल भडक आपले पापड इथं होतील. मी थोडंसं पीठ गाळून घेणार आहेत, पूर्णच पीठ गाळून घेणार आहेत. तुम्ही चाळणीनं गाळू शकता, पण चाळणीनं पाहिजे तेवढं बारीक पीठ पडत नाही, म्हणजे त्यात असं कोंडा वगैरे राहूनच जातो. म्हणून मी तर कापडावरच चाळून घेणार आहे. थोडी मेहनत लागतेच, पण रिझल्ट खूप चांगला येतो. त्यामुळे थोडंसं पीठ गाळायला वेळ जातोच आपला एवढा हा, आणि अगदी पांढरं शुभ्र पीठ आपलं खाली येतं. आता हे पीठ आपलं जेवढं आहे तेवढंच आपण इथं खिशी घेणार आहेत. पीठ जरा कमीच भरतं आपलं, कारण की आपण गाळून इथं वापरलेलं असते. आता जेवढं पीठ आहे तेवढं इथं पाणी घ्यायचं आहे. प्रत्येक पापड घेताना याच पद्धतीचे पापड असतात, जेवढं पीठ तेवढं इथं पाणी घ्यायचं, म्हणजे खिशी आपली कधी चुकत नाही. तर एक पातेल्याभर पीठ आहे माझं, तर एक पातेल्याच मी इथं पाणी घेतलेलं आहे. त्यात आपल्याला पन्नास ग्रॅम एवढा पापडखार घालून घ्यायचा आहे. एका किलोसाठी पन्नास ग्रॅम पापडखार अगदी पुरेसे होतात. त्यात चवीपुरतं मीठ घालायचे, मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण पापडखार पण थोडा खारट खारट असतो. आणि त्यात फक्त आपल्याला घालायचं आहे पांढरे तीळ. आपण यामध्ये भरपूर साऱ्या रेसिपी बघितल्या, त्या ज्वारीचे पापड किंवा बिबड्या, त्यात आपल्याला धने जिरे बडीशेप घातलेले. यात नाचणीच्या पापडामध्ये फक्त आपल्याला तीळ घालायचे. पाण्याला चांगले झाकण ठेवून उकड आली की त्यात आपल्याला पीठ थोडं थोडं करून पूर्ण घालून घ्यायचे आहेत. लाटणंच घेतलेत मी गा खिशी घेण्यासाठी. हवं असलं तुम्ही चाटू किंवा रई, तुम्हाला जे सोयीचं पडेल ते साहित्य तुम्ही वापरायचे आणि पीठ घेरून घ्यायचे, म्हणजे आपल्याला खिशी घेऊन घ्यायची आहे. पूर्ण र लाटण्याच्या मदतीनं पूर्ण एकजीव करून घ्यायचे, म्हणजे खालतून वरून पूर्ण भाग असा शेकला जातो, म्हणजे नीट खिशी घेतल्या जाते. अगदी वाफेवर छान असं पीठ फुलतं. पुन्हा त्यावर आपलं झाकण ठेवायचं आहे आणि फक्त एक ते दोन मिनटंच आपल्याला झाकण वाफेवर होऊ द्यायचं आहे. अजिबात तुमचा पापड तुटणार नाही, कारण नाचणीला खूप चिकटपणा असतो, तुमचा एकही पापड तुटणार नाही अशा पद्धतीनं जर कधी केलं तर. हे फक्त काही मिनटंच आपल्याला फक्त झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा ते मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खालची बाजू चांगली वाफल्या वाफवल्या जाते आणि वरची बाजू पण छान असं वाफेवर होऊन जाते. म्हणून आपल्याला पूर्ण मिक्स वरून खाली पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि पीठ पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता आता पीठ म्हणजे चांगलं फुललं आहे आपलं, म्हणजे खिशी आपली चांगली झालेली आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. मोठंच ताट घ्यायचं आहे आपल्याला, तिथं पसरट भांडं, त्यात आपल्याला झालेली खिशी नाचणीची त्यात घालून घ्यायची. गावाकडे नाचणी मसाला पण टाकला जातो, पण इथं नाचणी मसाला कुठंच मिळत नाही. मी बघितलं इथं कुठंच मिळत नाही, म्हणून मी फक्त पापड खाणे पांढरे तीळ एवढे घातले, कारण भेटत नसल्यामुळे आपल्याला हाच एक पर्याय असतो. गावाकडे प्रत्येक वेळेस नाचणी मसाला घालतात, ते पापड खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही जर गावाकडे असाल तर गावाकडे जाणार असाल तर गावाकडे नाचणी मसाला आणा नक्की, खूप छान टेस्ट लागते त्याची. मी तर पापड खार आणि असे लागतात, असे पापड खूप छान होतात. तर आपल्याला पीठ पूर्ण चोळून घ्यायचं आहे आणि जेवढे साईजची आपल्याला लाटी तयार करायची म्हणजे पापड तयार करायची त्याकडून तुम्ही लाटी घ्या, म्हणजे त्या साईजचे तुम्ही पापड इथं बनवा.
ते मीडियमच साईज घेणार आहे इथं मी. प्रत्येक वेळेस गावाकडे मोठ्याच साईजचे पापड केले जातात, म्हणून मी तर मीडियम साईज करणार आहे यावेळेस. तर हा पापड तुम्ही भाजूनही खाऊ शकता किंवा तळूनही खाऊ शकतात. तर माझ्याकडे जी मशीन आहे पापडाची तेच मी इथं घेणार आहेत. खाली प्लास्टिक पेपर घेतला आहे, त्यावर आपला गो गोळा ठेवायचा आहे उंडा, आणि त्यावर पुन्हा प्लास्टिक पेपर घालून प्रेस करून आपला पापड करून घ्यायचा. ही मशीन गावाकडे मिळते, फक्त चारशे रुपयाला आहे. तुम्ही जर गावाकडे जात असाल किंवा गावाकडे कोणी आणणार असेल तर ही मशीन मशीन तुम्ही नक्की आणा. एकटी बाई करू शकते, म्हणजे कोणाची मदत न घेता आपण एकटं हे करू शकतो. आता हे एकटेच करणार आहे मी, एक किलोचे पापड आहे ते एकटेच करून घेणार आहे. त्यातला अर्ध पीठ साईडला ठेवलं आहे, कारण आपण पीठ गाळून घेतला म्हणजे पीठ तळा कमी पडतं. तर हे दीड किलोचं पीठ आहे माझं फक्त हे, त्यामुळे एकटं आपण सहज बनवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तुमच्याकडे जर हे मशीन नसेल तर खाली कॅरीबॅग ठेवायची, म्हणजे प्लास्टिक पेपर, त्यावर उंडा ठेवायचा आहे, पुन्हा त्यावर कॅरीबॅग ठेवायची आणि लाटण्याच्या मदतीने ते लाटणं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे असंही पापड तुमचा तयार होतो. लहान मोठे साईज तुमच्या आवडीने तुम्ही बनवू शकता. अगदी लाल भडक पापड इथं आपले झालेले आहे. न गाळता जर केले तर अगदी काळपट रंग येतो, पण गाळल्यामुळे जरा चांगला रंग येतो आपल्या पापडाला. अगदी पौष्टिक आहे आणि बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल आणि प्रत्येक गृहिणीला जमतील इतके हे सोपे पापडाची रेसिपी आहेत. तर फॅनखाली सुकवलेले पापड मी हे फॅनखाली पण खूप कडक सुकून निघतात आणि एक दिवस त्याला फक्त ऊन दाखवले, एक दीड तासच त्याला खूप ऊन पुरेसं झालं. पापड तुम्हाला तळून पण दाखवते. केल तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. बघता पापड टाकता क्षणी किती दोन तीन पटीनं पापड इथं फुलतोय. अगदी पौष्टिक आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेला पापड आहे आपला. तर बघू शकता खूप छान असं पापड झाले आपले, अगदी कुरकुरीत. तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. खूप छान असं पौष्टिक पापड आहे. एकदा का पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.